ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे।
सातारा नगरपालिका निवडणूक 2025 भारतीय जनता पार्टीचे माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले व नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली शाहूनगर परिसरामध्ये सातत्याने कार्यरत असणारे व्यक्तिमत्व व शाहूनगरचा आश्वासक चेहरा सौ हेमलता सागर भोसले. शाहूनगर स्वच्छतेसाठी सातत्याने झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले. शाहूनगरच्या सोयी सुविधांसाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले. शाहूनगरच्या सुरक्षिततेसाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले. महिलांच्या सबलीकरणासाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले. युवकांसाठी सुदृढ वातावरण निर्माण करणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले. ज्येष्ठांसाठी विविध योजना व उपक्रम राबवणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले. पाणी प्रश्नासाठी सातत्याने लढा देणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले. शाहूनगरवासियांच्या आरोग्याची काळजी घेणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले. गरजू विद्यार्थ्यांसाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले. महिलांच्या कलागुणांना वाव देणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले. महिलांच्या स्वसंरक्षणासाठी झटणारा चेहरा सौ हेमलता सागर भोसले. स्वच्छ शाहूनगर, सुंदर शाहूनगर, सुरक्षित शाहूनगर व सुदृढ विचारांचे शाहूनगर बनवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे एकच नाव सौ हेमलता सागर भोसले. शाहूनगरच्या सर्वांगीण विकासासाठी उच्च शिक्षित समाजकार्यात सातत्याने कार्यरत असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार माननीय हेमलता सागर भोसले यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. यांचे चिन्ह आहे कमळ, कमळ, कमळ. कमळ चिन्हासमोरील बटन दाबून सौ हेमलता सागर भोसले यांच्या पाठीशी सर्व सुशिक्षित सुज्ञ नागरिकांची ताकद उभी करा.
मतदान मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. आपला बहुमूल्य मतदानाचा हक्क बजावून लोकशाही सुदृढ करा आणि सौ हेमलता सागर भोसले यांना विक्रमी मतांनी विजयी करा.